या थोडं आरामा खातर. आणि आपण वाते म्हणजे 2 तारखेला आपण फतेहपूर आला, 3 तारीखे चिमणीपाडा में कार्यक्रम आहे. आणि हाकल बेलोटीला आपण भांगडे जाऊ इन जागे नंदुरबार तालुका जुगर वगैरे दाबावीन आहे. आणि ते किती 5 तारखेला लोई जाऊ नंदुरबार तालुका, ते बी जुगर वगैरे दाबावीन आहे. आणि ते किती 6 तारखेला मोरांबे जाऊ अक्कलकुवा तालुका. आणि 7 तारखेला आपण सांबरेपाडा जाऊ शिरपूर तालुका. 8 तारखेला अंबे जाऊ शिरपूर तालुका. आणि 9 तारखेला धवडी वीर जाऊ अक्कलकुवा तालुका. आणि तळोदा, हा, धवडी वीर तळोदा तालुका जाऊ. आणि 10 तारखेला नागसर आऊ नंदुरबार तालुका. आणि 11 तारखेला कोरुंदे जाऊ नंदुरबार तालुका. 12 तारखेला केलपाडे जाऊ नवापूर तालुका, जुगर वगैरे दबावी नाही 12 तारीख. आणि 13 तारखेला आपण खर्डे जाऊ धडगाव तालुका. 14 तारखेला ही सायला भवाली आऊ आपू उच्छल निझर तालुका. आणि ते तिथे 15 तारखेला देवलीमाळी जत्रा जाऊ सोनगड तालुका. 16 तारखेला बंदरपाडे आऊ नवापूर तालुका. 17 तारखेला वावी जाऊ धडगाव तालुका. 18 तारखेला आपण जामंधर खेकडे जाऊ आई कुवरली जत्रा आहे हा 18 तारखे. आणि 19 तारखेला गोवा आऊ उच्छल तालुका. 20 तारखेला डुगली आऊ नवापूर तालुका. 21 तारखेला चितवी जाऊ नवापूर तालुका. 22 तारखेला आरुडी आऊ जागे नंदुरबार तालुका. आणि 23 तारखेला वराडीपाडी जाऊ नवापूर तालुका. आणि 24 तारखेला समावर जाऊ तळोदा तालुका. 25 तारखेला पिपळू जाऊ नंदुरबार तालुका. आणि त्याची 26 तारखेला आडगाव जाऊ उच्छल तालुका. 27 तारखेला राजवीर जाऊ तळोदा तालुका. 28 तारखेला गणेश मुदावल जाऊ तळोदा तालुका. आणि 29 तारीखे आपण नांद्या कंसाय आता कॅन्सल होईल. आणि 30 तारखेला बीजादेवी आऊ नवापूर तालुका मा जुगर वगैरे दबावून होईल. तर आम्ही कारभारी, तू काय होतो मरे?